मे अखेरीस व जूनच्या पहिल्या आठवड्यात भाताचा तरवा केला जातो. साधारणतः 3 आठवड्यानंतर ही भात रोपे लावणे योग्य होतात. जूनच्या शेवटच्या आठवड्यात भात रोप लागण्यास सुरुवात होते. सध्याच्या यांत्रिकीकरणाच्या जमान्यात बैलजोडी सांभाळणाऱ्या हौशी शेतकऱ्यांची संख्या खूपच कमी झाली आहे. त्यामुळे पॉवर ट्रेलर, लहान ट्रॅक्टरच्या साहाय्याने चिखल केला जात आहे. काही मोजक्या शेतकरी वर्गाकडे बैलजोडी आहे. मनुष्यबळाची कमतरतेमुळे शेतकरी एकत्र येऊन रोप लावण करताना दिसत आहे. एकत्र येऊन शेती करण्यामुळे कामे वेळेवर होत असून कौटुंबिक जिव्हाळाही वाढीस लागत आहे. महावितरणच्या नियमाप्रमाणे 4 दिवस रात्री तर 3 दिवस दिवसा वीज पुरवठा केला जातो. पण सध्या पावसामुळे रात्रीच्या विजेचा उपयोग करता येत नाही. त्यामुळे दिवसा वीज कपात न करता ती सुरू ठेवल्यास रोप लावणीची कामे लवकर होण्यास मदत होणार आहे. महावितरणने याकडे गांभीर्याने लक्ष दिल्यास व 15 दिवस वीज कपात न केल्यास अडचणीतील बळीराजाला दिलासा मिळणार आहे. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.